नमस्कार मित्रांनो, ओवी गोट फार्म, गाव कोंडे बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे. फार्मवरील 13 नगाचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. एक बिटल शेळी, 4 सोजत शेळ्या, एक गावरान शेळी, 6 पिल्लं आणि एक सोजत ब्रीडर आहे. सर्व तुम्हाला दाखवणार आहे, लॉटची किंमतही सांगणार आहे. आणि कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. 6 शेळ्यामधल्या या 2 शेळ्या पहा, सुरुवातीला सर्व दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 6 मधल्या या दोन्ही सोजत आहेत, पाहू शकता आपण. या 2 सोजत नंतर या 2, यामधली अलीकडची बिटल, पलीकडची सोजत. 4 दात 6 दात झालेल्या आहेत शेळ्या. ही व्हाईटमध्ये सोजत आणि अलीकडची बिटल. 4 शेळ्या झाल्या आणि ही 5वी शेळी ही पाहू शकता समोर, ही गावरान, ही गावरान शेळी आहे. या 5 शेळ्या आणि यानंतर ही पहा, ही 6वी शेळी, ही सोजत. तर 4 सोजत शेळ्या, एक गावरान आणि एक बिटल आणि हा ब्रीडर प्युअर सोजतमध्ये आहे. हा 8 दातावर, वजन 70 किलो अंदाजे. हा सोजत ब्रीडर. सुरुवातीच्या 6 शेळ्या आणि 6 पिल्लं आहेत. 6 पिल्लं हे पाहू शकता आपण. 3 पाटी आणि 3 बोकड आहेत. वय 3 महिने, वजन सरासरी 20-22 किलो. तर असे एकूण 13 नगाचा हा लॉट आहे विक्रीसाठी. लॉटची किंमत सांगितलेली आहे 1,30,000 रुपये, किंमत कमी होईल. तर कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क नक्की करा, 9226197119.